देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी.
तारु भव सागरीचे, तारु भव सागरीचे,
तारुभव सागरीचे.
उच्च नीच अधिकारी, उच्च नीच अधिकारी, तारु भव सागरीचे, तारु भव सागरीचे, उच्च नीच अधिकारी, उच्च नीच अधिकारी, तारु भव सागरीचे, तारु भव सागरीचे.
सगळ्यात अगोदर या तिसऱ्या चरणामधला दृष्टांत देताना पहिली रंगपंचमी साक्षात भगवंतानं गोकुळामध्ये त्या गोपिकांबरोबर आणि त्या गोपाळांबरोबर साजरी केली. 7 रंग, पंचमहाभूतांचे 5 रंग आणि पृथ्वी आणि आकाश हे 2 रंग, असे 7 रंग एकत्र केले. गोपिका गोप सगळे समोर जमा झाले आणि त्या रंगाची उधळण सुरू झाली आणि भक्तिरसामध्ये सगळे माझे गोपाळ गोपिका त्या रंगामध्ये सगळे रंगून गेले. तो भक्तिरस अतिशय वेगळा होता. त्या भक्तिरसाचं वर्णन आमचे शांतिब्रह्म एकनाथ महाराजांनी सुंदर.
अभिर गुलाल उधळी तो रंग रंग रंग, अभिर गुलाल उधळी तो रंग रंग रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग.
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विनय करा विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा खाली ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली,
ज्ञानराज माऊली तुका, ज्ञानेश्वर माऊली, जय जय ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुका, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुका.
ज्ञानेश्वर जय विठ्ठल, जय।
विठ्ठल जय जय विठ्ठल, जय विठ्ठल जय जय विठ्ठल. बोलिले लेकुरे वेडे वाकुडे उत्तरे,
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैकी
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ
श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय,
माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु
जय, तुकाराम महाराज की
तुकाराम महाराज की जय,
सद्गुरु जोग
जय, जय,
महाराज की जय, मान्य अगस्ती महाराज, कळसेश्वर भगवान
महामुनी अगस्ती महाराज की जय,
भगवान की जय, गुरुजी महाराज की जय.
की जय, सुभाषपुरी महाराज की जय.
मग मंडळी, आजपासून नामस्मरणाला सुरुवात करताय ना? पुन्हा भेटूयात पुढच्या कीर्तनात. जय.